NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे शहरात गुन्हेगारी वाढत चालली आहे. भर दिवसा हत्या, चोरी अशा घटना होत आहेत. यामुळे नागरिकांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे का, असा सवाल आता विचारण्यात येत आहे. पोलीस यंत्रणा नेमकं काय करत आहे, असा सवाल देखील विचारण्यात येत आहे. आता पुन्हा एक पुण्यातून एक धक्कादायक घटना घडली आहे. भरदिवसा हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. ही घटना पुण्यातील सिंहगड कॉलेज परिसरात झाली आहे. आता या हत्याकांडामुळे पुण्यात सध्या तणावाची स्थिती आहे. पुण्यातील सिंहगड कॉलेज परिसरात असलेल्या एका इमारतीजवळ 20 वर्षीय तरुणाची हत्या झाली असल्याचे समोर आले आहे. हत्या झालेल्या तरुणाचे वय 20 वर्षापेक्षा कमी असल्याचं म्हटले जात आहे. हल्लेखोरांनी तरुणावर कोयत्याने हल्ला केला, तसेच नंतर दगडाने ठेचून हत्या केली. ही घटना समोर आल्यानंतर या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आहे. पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सोबतच फॉरेन्सिक टीमही घटनास्थळी दाखल झाली असून सर्व पुरावे गोळा करण्यात आले आहेत. आता या प्रकरणातील आरोपीचा शोध घेतला जात आहे. पुण्यातील पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी या घटनेबाबत अधिक माहिती दिली आहे. माहितीनुसार सिंहगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कृष्णकुंज सोसायटीत ही घटना घडली आहे. हत्या झालेल्या तरुणाचे नाव तौफीर शेख असे आहे. त्याला अगोदर 5 व्यक्तींनी जबर मारहाण केली, त्यानंतर त्याला दगडाने ठेचून मारून टाकण्यात आले. या प्रकरणातले काही आरोपी हे अल्पवयीन आहेत. यापैकी 2 आरोपींना याआधीही काही गुन्हे केल्याच्या तक्रारी आहेत, तर तौफीर शेख यांच्या विरोधात एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात मृत तरुणाविरोधात खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे या खुनाचा बदला म्हणून तर शेख यांचा काठा काढण्यात आलेला नाही, अशी शंका उपस्थित केली जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.